औरंगजेब त्यांच्या प्रचंड सैन्यासह महाराष्ट्रातील तुळापूर नावाच्या ठिकाणी तळ ठोकून होता. अचानक संताजी आणि धनाजींनी तुळजापूरमध्ये हल्ला केला. औरंग्याने विचार केला होता की शिवा गेला, आता संभा पण गेला, आता मराठी साम्राज्याला सांभाळणार कोणी नाही. आता आपण या मराठी साम्राज्याला लवकरच आपल्या मुठीत वळवू शकतो. पण तो औरंग्या चुकीचा होता. त्याला माहीत नव्हतं की ही मराठी माती शौर्याची माती आहे. यातील मराठा हा झुकणारा नाही. औरंग्या समजत होता की आता मराठे हरले, आता साम्राज्य आपल्या हाती आलं. पण तो हे विसरला होता की ह्या मराठी मातीत वाढलेले हे मावळे हे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या तालमीत वाढलेले मावळे आहेत. त्यांच्या अंगातील रक्त हे सळसळ आहे. शौर्याची गाथा त्यांना त्यांच्या बाळकडूतूनच पाजली गेली आहे. ज्या औरंग्याने मराठ्यांची सत्ता लयाला नेण्याची इच्छा बाळगली, त्याच औरंग्याला या मराठी मावळ्यांनी या महाराष्ट्राच्या भूमीतच गाडला. तुळापूर येथे संताजींच्या मराठ्यांनी अचानक हल्ला केल्याने मोगलांनी मोठ्याने ओरड सुरू केली. एका बाजूला संपूर्ण मुघल सैन्य औरंगजेबाचा जीव वाचवण्यात व्यस्त होतं आणि दुसऱ्या बाजूला मराठे मुघलांचे मृतदेह जमा करत होते. मराठ्यांनी मुघल छावणीत प्रवेश केला. मराठी मावळे संताजी आणि धनाजी जेव्हा जेव्हा स्वराज्यावरती संकट उभे राहिले तेव्हा तेव्हा ढालीसारखे समोर उभे राहणारे हे शूर मावळे असे म्हटले जात होते. त्या मोगली सैन्याच्या घोड्यांना जरी पाणी पिताना संताजी आणि धनाजींचा चेहरा पाण्यात दिसला तरी ते घोडे देखील घाबरायचे, असा त्यांचा दरारा होता. मराठी माणसाला ज्याचा इतिहास माहिती पाहिजे, ज्यांची शौर्यगाथा माहिती हवी, ज्यांच्या शौर्याची महती माहिती हवी, असे मराठा मावळ्यामधील शूर मावळे संताजी आणि धनाजी. जेव्हा शंभूराजांची हत्या केली गेली त्यांच्यानंतर संताजी आणि धनाजीसारख्या अनेक शूरवीर मावळ्यांनी औरंग्याचा बदला घेण्यासाठी त्याच्या छावणीमध्ये जाऊन त्याला सळो की पळो करून सोडलं. 5 लाखाच्या सैन्यात घुसून औरंग्याला घाम फुटवणारे शूरवीर मावळे. औरंग्याचा बदला घ्यायचा म्हणून त्यांनी त्या छावणीलाच उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन तयार केला. सर्व मराठी मावळ्यामध्ये आमच्या मनात होता, ज्याने आपल्या राजाशी दगाफटका केला त्याला देखील त्याच जागी त्याची शिक्षा द्यायची, त्याच्या छावणीत घुसून त्याची नासधूस करायची, हे मराठ्यांनी मनाशी ठाणलं होतं.
शंभूराजांना मारलं म्हणजे मराठी साम्राज्य संपलं असं समजणाऱ्या त्या औरंग्याला मराठी रक्त म्हणजे काय हे दाखवून द्यायचं होतं. संताजी, धनाजी आणि असंख्य शूर मावळ्यांना असं वाटत होतं. संताजी घोरपडे यांचे वडील मालोजी घोरपडे हे देखील शंभूराजांसाठी संगमेश्वरमध्ये आपल्या जीवाची बाजी लावून लढले होते आणि शेवटी राजासाठी त्यांनी आपले प्राण अर्पित केले होते. आपल्या शंभूराजाला आपण वाचवू शकलो नाही ही खंत संताजी आणि धनाजी यांच्या मनामध्ये होती. आता नेमकं काय करायचं हे ठरलं होतं. ठरल्याप्रमाणे धनाजी जाधव आणि शाबुद्दीन खानच्या फौजेवरती हल्ला चढवला, तर तिकडे संताजी घोरपडे निघाले. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू मालोजी आणि बहिर्जी घोरपडे निघाले होते. विठोजी चव्हाण आणि 2000 मावळे, फक्त हे 2000 मावळे औरंग्याचा माज उतरवायला सज्ज होते. संताजी, मालोजी, बहिर्जी आणि विठोजी 2000 मावळ्यांना सोबत घेऊन दिवे घाटात आले. संताजींनी आपल्या सैन्याचे मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांच्याशी हितगुज केले. एवढ्या मोठ्या सैन्यात कसं घुसायचं, त्यांच्यावरती आक्रमण कसं करायचं आणि कोणावर कोणी हल्ला करायचा आणि तेथून बाहेर कसं पडायचं हे सारं काही ठरलं गेलं होतं. गुप्तहेर यांनी दिलेल्या माहितीमुळे खूप सारी मदत मिळाली होती. आता संध्याकाळ होऊ लागली होती. सर्वत्र अंधार पडू लागला होता. जे ठरलं आहे त्याप्रमाणे सर्व काही पार पाडण्यासाठी सर्वांचे कौशल्य, शौर्यता आणि प्रसंगावधान आता पणाला लागणार होती. हीच खरी वेळ होती अग्निपरीक्षेची. औरंग्याची छावणी आता काही अंतरावरच होती. आता मोगल सैनिकांच्या मशाली दिसू लागल्या होत्या. संताजींनी आपल्या सैन्याला सावध केलं. सर्वजण सावधपणे पुढे जाऊन थांबले होते. कुणीही अतिघाईपणा करू नये असा आदेश संताजींनी सर्व सैनिकांना दिला. संताजींनी व्यवस्थित सर्व अंदाज घेतला. मावळ्यांना आतमध्ये प्रवेश मिळाला होता. फक्त जे पहारा देत होते ते सैन्य तितके जागे होते. बाकी सारे सैन्य झोपलेले होते. या संधीचं सोनं करायचं असं संताजींनी ठरवलं. त्यांना समोर औरंग्याचा तो भव्य दिव्य डेहरा समोर दिसत होता. अर्थातच त्याच्या सभोवताली सैन्याचं एक सुरक्षा कवच होतंच. आता संताजींनी आपल्या सैन्याची 2 ते 3 तुकड्यामध्ये विभागणी केली. एकाच वेळी बऱ्याच ठिकाणी धुमाकूळ सुरू झाला आणि त्या क्षणी औरंगजेबाच्या छावणीवरती देखील हल्ला सुरू झाला होता. गाढ झोपी गेलेल्या औरंग्याच्या सैनिकांना काही हे कळायला मार्गच सुचत नव्हता की नेमकं काय चालू आहे. आता इतकी लाखांची फौज असताना कुणी आपल्यामध्ये फौजेमध्ये घुसून आपल्यावरतीच हल्ला करेल हे कधी त्यांच्या ध्यानीमनी देखील आलं नसेल.
जेथे एक छावणीच्या अगदी मध्यभागी औरंग्याचा डेरा होता. औरंग्याच्या त्या डेऱ्यावरही मावळ्यांनी आक्रमण केलं. संताजी घोरपडे हातामध्ये तलवार घेऊन पुढे आले. जेथे औरंग्या दिसेल तेथे त्याला पहिल्यांदा आडवं करायचं असा निर्धारच मनाशी करून मावळे तेथे आतमध्ये शिरले होते. मात्र त्याचवेळी बाहेर काहीतरी हालचाल सुरू आहे ही चाहूल लागताच औरंग्याच्या सुरक्षा रक्षकांनी त्याला सुरक्षित ठिकाणी हलवलं. इतका मोठा नरसंहार झाला की औरंगजेब कसातरी आपला जीव वाचवण्यात यशस्वी झाला आणि पळून गेला. मराठ्यांनी औरंगजेबाच्या छावणीच्या वर ठेवलेले दोन सोन्याचे कलश कापले आणि सिंहगड किल्ल्यावर ते परतले. विजयाची निशाणी म्हणून संताजींनी तो सोन्याचा कळसच कापून घेतला. जो समोर येईल त्या मुघलांना मावळे अक्षरशः कापत पुढे सरकत होते. औरंग्याची छावणी उद्ध्वस्त करणे आणि ज्या ज्याचं नुकसान करता येईल ते ते करणे, नासधूस करणे हे सारं तिथं मावळ्यांनी केलं. सर्वत्र हरहर महादेवचा नारा गुंजत होता. आता इतकं सारं झालं वरती औरंग्याचे सैनिक सतर्क झाले होते आणि ते पुन्हा लढाईसाठी तयार झाले होते. हे पाहून संताजी घोरपडे यांनी आपल्या सैन्याला परतण्याचा इशारा केला. सर्वत्र काळाकुट्ट अंधार पसरलेला होता आणि त्यातच छावणीमध्ये सर्वत्र गोंधळ देखील उडालेला होता. याचाच फायदा घेऊन मराठी मावळे जसं शक्य होईल तसं त्या छावणीमधून बाहेर पडले. सर्वत्र अंधार असल्यामुळे मोगल सैनिकांना हे कळणं शक्य नव्हतं की ते कोणाशी लढत आहेत. ते आपापसातच लढू लागले होते. सैन्य हे छत्रपतींच्या सैन्यातील सैन्य आहे की बादशाच्या चाकरीतील मराठी सैन्य आहे हे काही त्यांना कळायला मार्गच नव्हता. हा गोंधळ दूर होण्याच्या अगोदरच संताजी आपल्या सैन्याला घेऊन त्या छावणीतून बाहेर निसटले. दुसऱ्या दिवशी सकाळी मोगलांच्या मृत्यूचे दृश्य पाहून औरंगजेब थक्क झाला. या घटनेनंतर मुघल आणि त्यांच्या सैन्यामध्ये एक प्रकारची घबराहट पसरली. मुघल इतिहासकार खान यांच्या मते भयानक संताजींचा सामना करणाऱ्या कोणत्याही मुघल सैनिकाला एकतर मारलं जात असे किंवा पकडलं जात असे. अखेर परिस्थिती अशी झाली की संताजींचे नाव ऐकताच मुघल सैन्यात घबराहट व्हायची. मराठ्यांचं हे धाडस पाहून औरंग्या मनातून पुरता हादरून गेलेला होता, घाबरून गेलेला होता. शिवछत्रपती गेले, संभाजी महाराजांना संपवलं म्हणजे मराठा आपल्या हाती येईल ही आपली इच्छा चुकीची होती हे आता तो जाणून गेला होता.
दहशत म्हणजे काय असतं हे मराठ्यांनी त्या औरंग्याला दाखवून दिलं होतं. आपण 5 लाख सैनिक असताना देखील मराठ्यांच्या फक्त 2000 सैन्याने आपली इतकी तारांबळ उडवली हे सत्यच औरंग्याचे सैन्य ते पचवू शकत नव्हते. या घटनेनंतर फक्त 2 दिवसांनी संताजींनी रायगड किल्ल्यावर हल्ला केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाईंना कैद करणाऱ्या मुघल सरदार खानच्या सैन्याचा पराभव केल्यानंतर त्यांनी रायगड किल्ल्यावर हत्याकांड घडवून आणले आणि घोडे आणि 5 हत्तीसह मुघलांचा अमूल्य खजिना हस्तगत केला आणि त्यांना पन्हाळ्याला आणलं. आपल्या एवढ्या मोठ्या सैन्यात घुसून मराठ्यांनी तळाचा कलश कापून नेला हा विचार करूनच त्यांना घाम फुटत होता. मराठी माती जिंकण्याचा मनसुबा घेऊन आलेल्या त्या औरंग्याला मराठ्यांनी या मराठी मातीतच गाडला. त्याच्यापेक्षा मोठे शौर्य ते काय असू शकेल? थोर ते राजे आणि थोर ते मावळे होते. आता मुकरम खानची पाळी होती, ज्याने छत्रपती संभाजी महाराजांना कपट करून तुरुंगात टाकलं होतं. औरंगजेबाने मुकरम खानला महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि कोकण प्रांताचा राज्यपाल म्हणून नियुक्त केलं. डिसेंबर 1689मध्ये मराठ्यांनी मुकरम खानच्या मोठ्या सैन्याला वेढा घातला आणि तुळजापूरमध्ये केल्याप्रमाणेच हत्याकांडाचे दृश्य पुन्हा निर्माण केले. त्या भयंकर युद्धात संताजी घोरपडे यांनी मुकरम खानचा पाठलाग करून त्याला ठार मारलं. रक्ताने माखलेल्या मुकरम खानची दुर्दशा पाहून मुघल सैन्यांनी त्याला जंगलातच नेलं आणि ते पळून गेले. परंतु मुकरम खान तेथेच वेदनेने मरण पावला. मुकरम खानला मारून मराठ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यूचा बदला घेतला. संताजी घोरपडे यांच्या धाडसाने आणि शौर्याने प्रसन्न होऊन 1691मध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी त्यांना मराठा साम्राज्याचे सेनापती म्हणून घोषित केलं. यानंतर दुहेरी धाडसाने संताजी 15 ते 20 हजारांच्या मराठा सैन्यासह कर्नाटकाच्या दिशेने निघाले. कृष्णा नदी ओलांडल्यानंतर त्यांनी एकामागून एक मुघल प्रदेशात मराठा साम्राज्याचा विजय घोषित केला आणि औरंगजेबाच्या सैन्याला तेथून हाकलवून लावलं. मराठ्यांच्या भीतीने औरंगजेब सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये इकडे तिकडे धावत राहिला. मराठ्यांनी औरंगजेबाला इतकं पळवून लावलं की त्याचं जगणं कठीण झालं. शेवटी मराठ्यांच्या हातून मुघलांचा सतत पराभव झाल्यानंतर औरंगजेब निराश झाला. संताजी घोरपडे यांनीच आपल्या युद्धमोहिमेनी औरंगजेबाचे नाक कापले आणि इतिहासात औरंगजेबाला फरार असल्याचे सिद्ध केले. संताजी घोरपडे हे धाडसी, निष्ठावंत आणि लष्करी रणनीतीत पारंगत होते. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे असे वाघासारखे काळीज घेऊन सर्व जन्माला येत नसतात, हे मराठ्यांनी त्या औरंग्याला दाखवून दिलं. मराठी मातीत पाय टाकून मराठ्यांचा नायनाट करू पाहणाऱ्या त्या औरंग्याला सळो की पळो करून सोडणाऱ्या दोन शूर सरदार मावळे आघाडीवरती होते आणि ते म्हणजे सरसेनापती संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव. कित्येक वर्ष त्यांनी त्या औरंग्याला या मराठी मातीमध्ये झुंजवलं.
माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशीच नवनवीन माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.